एकेकाळी भारतातील एका छोट्या गावात रमेश आणि छाया नावाचे एक तरुण जोडपे राहत होते. ते एकमेकांवर खूप प्रेम करत होते आणि त्यांचे आयुष्य एकत्र घालवण्याचे स्वप्न होते. रवी हा शेतकरी होता आणि छाया त्याला त्याच्या कामात मदत करत होती. ते अनेकदा शेतात लांब फिरायला जात असत आणि त्यांच्या भविष्याबद्दल बोलत असत. एके दिवशी दुःखद घटना घडली. रमेश आजारी पडला आणि छायाने त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, तरीही तो मरण पावला. छाया उद्ध्वस्त झाली. रमेशशिवाय जगण्याची ती कल्पनाच करू शकत नव्हती. ती अनेकदा त्याच्या कबरीला भेट देत असे आणि तेथे तासनतास घालवत, रडत आणि त्याच्याशी बोलत असे. दिवसांचे आठवडे झाले आणि आठवडे महिन्यांत बदलले, पण छायाचे रमेशवरील प्रेम कमी झाले नाही. तिला दिवसाच्या प्रत्येक क्षणाला त्याची आठवण येत होती आणि ती त्याच्यासोबत राहण्याची उत्कट इच्छा करत होती. तिने रमेशला पुन्हा जिवंत करण्यासाठी देवाकडे प्रार्थना केली, पण तिची प्रार्थना अनुत्तरित राहिली. एके दिवशी छाया रमेशच्या कबरीला भेट देत असताना तिला आवाज आला. "छाया," आवाज म्हणाला, "मी रमेश आहे. मी तुझ्याकडे परत आलो आहे." छायाला धक्काच बसला. ती जे ऐकत होती त्यावर तिचा विश्वासच बसत नव्हता. तिने मागे वळून पाहिले तर रमेश नेहमीसारखाच देखणा दिसत होता. ती त्याच्याकडे धावत आली आणि त्याला घट्ट मिठी मारली. "खरंच तू आहेस का?" तिने विचारले. "हो छाया," रमेश म्हणाला. "देवाने मला तुझ्याबरोबर राहण्याची आणखी एक संधी दिली आहे. पण एक पकड आहे. मी फक्त एक दिवस तुझ्याबरोबर राहू शकेन. त्यानंतर मला मृत्यूनंतरच्या आयुष्यात परत जावे लागेल." छाया अत्यानंदात होती. तिला विश्वास बसत नव्हता की तिला तिच्या आयुष्यातील प्रेमासोबत राहण्याची दुसरी संधी दिली गेली होती. तिने रमेशसोबत संपूर्ण दिवस घालवला, त्याच्याशी बोलण्यात, त्याच्यासोबत हसण्यात आणि प्रत्येक क्षणाची कदर करण्यात.
जसजसा दिवस जवळ येऊ लागला तसतसे छायाला माहीत होते की तिला रमेशचा निरोप घ्यावा लागणार आहे. तिला जाऊ द्यायचे नव्हते, परंतु तिला माहीत होते की तिला हे करावे लागेल. तिने त्याला घट्ट मिठी मारली आणि त्याच्या कानात कुजबुजली, "माझं तुझ्यावर प्रेम आहे रमेश. मी तुझ्यावर नेहमीच प्रेम करेन." रमेश हसला आणि म्हणाला, "छाया, माझं पण तुझ्यावर प्रेम आहे. तू मला भेटली नाहीस तर मी नेहमी तुझ्यासोबत असेन." आणि त्याचबरोबर रमेश पुन्हा एकदा छायाला एकटी सोडून गायब झाला. पण तो तिच्यासोबत आत्म्याने आहे हे तिला माहीत होतं आणि त्यामुळे तिला दिलासा मिळाला. त्या दिवसापासून छाया रमेशच्या आठवणी अगदी जवळ घेऊन आयुष्य जगत होती. ती त्याला कधीच विसरली नाही. आणि त्यांनी शेअर केलेले प्रेम तिला नेहमी आठवत असे. ती एक दीर्घ आणि आनंदी जीवन जगली, पण रमेशच्या मृत्यूनंतर रमेश सोबत राहण्यासाठी तिला दिलेला एक दिवस ती कधीच विसरली नाही. आणि जेव्हा छाया गेली तेव्हा ती रमेशसोबत पुन्हा एकत्र आली. ते पुन्हा कायमचे एकत्र होते. नंतरच्या आयुष्यात पुन्हा एकत्र आल्यावर रमेश आणि छाया आनंदाने भारावून गेले. त्यांनी एकमेकांना घट्ट मिठी मारली आणि त्यांच्या गालावरून आनंदाश्रू ओघळले. हा एक क्षण होता ज्याची दोघांची इच्छा होती पुन्हा एकत्र राहण्याची, कायमची. त्यांनी त्यांचे दिवस नंतरचे जीवन शोधण्यात, हातात हात घालून आणि पृथ्वीवरील त्यांच्या जीवनाबद्दल बोलण्यात घालवले. त्यांनी एकत्र घालवलेले चांगले काळ आणि त्यांनी मात केलेल्या संघर्षाची आठवण करून दिली. ते हसले आणि रडले, पुन्हा एकत्र आल्याचा आनंद झाला आणि पुन्हा वेगळे व्हायचे नाही. नंतरच्या जीवनात त्यांच्या भोवती गुंडाळणाऱ्या टेकड्या, हिरवेगार जंगले आणि चमचमणाऱ्या तलावांनी वेढलेले होते.
फुलांचा मधुर सुगंध आणि पक्ष्यांच्या किलबिलाटाने हवा भरून गेली होती. ते शाश्वत शांती आणि आनंदाचे ठिकाण होते. ते एका स्फटिकासारख्या स्वच्छ तलावाच्या किनाऱ्यावरून चालत असताना रवी मायाकडे वळला आणि म्हणाला, "छाया, मी मरण्यापूर्वी तुला दिलेले वचन तुला आठवते का? " छायाने गोंधळून त्याच्याकडे पाहिलं. "कोणतं वचन? " तिनं विचारले. "आमच्यासाठी एक घर बांधण्याचे वचन, जिथे आम्ही आमचे आयुष्य एकत्र घालवू शकू," रमेश म्हणाला. वचन आठवून छाया हसली. "हो, मला आठवतंय," ती म्हणाली. "पण आता ते अशक्य आहे. आम्ही नंतरच्या आयुष्यात आहोत." रमेश तिच्याकडे बघून हसला. "मरणोत्तर जीवनात काहीही अशक्य नाही," तो म्हणाला. असे बोलून रमेशने छायाचा हात धरला आणि तिला जवळच्या टेकडीकडे नेले. ते माथ्यावर पोचले तेव्हा छाया घाबरून गेली. त्यांच्या आधी रंगीबेरंगी फुलांनी भरलेल्या हिरव्यागार बागेने वेढलेले एक सुंदर घर होते. "हे आमचं घर आहे, छाया," रमेश म्हणाला. "अशी जागा जिथे आपण अनंत काळ एकत्र घालवू शकतो." छाया अवाक झाली. ती जे पाहत होती त्यावर तिचा विश्वासच बसत नव्हता. तिने रमेशकडे पाहिले, तिच्या चेहऱ्यावर आनंदाश्रू वाहत होते. "Thanks, रवी," ती कुजबुजली. त्यांच्या घरात प्रवेश करताच छाया किती सुंदर आहे हे पाहून थक्क झाले. तिने कधीही स्वप्नात पाहिलेले सर्व काही होते आणि बरेच काही. त्यात फायरप्लेससह आरामदायी लिव्हिंग रूम, स्वादिष्ट खाद्यपदार्थांनी भरलेले स्वयंपाकघर आणि आरामदायक बेड असलेली बेडरूम होती. त्यांनी त्यांचे दिवस नंतरच्या जीवनात घालवले, त्यांच्या घरात राहून आणि.